अरे, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बनती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बनती, एक शिवाजी ना होते तो सबकी सुन्नत होती, सबकी सुन्नत होती.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
भवानी,
शिवाजी,
भवानी,
शिवाजी.
सुंदर स्वराज्य निर्माण केला तलवारीच्या धारेवर.
जय शिवाजी, जय शिवाजी, हर हर.
सर्वांचा आवाज आला पाहिजे. आवाज असा बाजूच्या गावले गेला पाहिजे, मंडप फाडून.
छत्रपती शिवाजी महाराज की.
असा राजा या महाराष्ट्रात जन्माला आला. असा छत्रपती शिवाजी महाराज या राज्यामध्ये जन्माला आले म्हणून आज आपल्या मंदिरावर कळस दिसतंय, आपल्या मंदिरावरती कळस दिसते, त्या राजाची पुण्य आहे. आज महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे राजाची जयंती मोठ्या थाटामाटात केली जाते. खूप सुंदर राजाची पुण्यतिथी होते, कारण त्या राजाच्या भरोशावर आज आपण हिंदू म्हणून जिवंत आहोत. तो जर राजा झाला नसता, कदाचित आपण हिंदू म्हणून राहिलो नसतो. आणि तो राजा त्या मासाहेब जिजाऊच्या पोटी जन्माला आला. आज प्रत्येकाला वाटतं.